दिवाळी म्हणजे आपल्या लोकांना भेटून जी आपल्या चेहऱ्यावर गोड स्माईल येते ती असते दिवाळी. आईने बनवलेला फराळ खाऊन जे आपल्या तोंडातून एक नंबर जे असे शब्द निघतात ती असते दिवाळी. खिडकीत लावलेल्या कंदिलाकडे बघून आपल्या जुन्या आठवणी जाग्या होतात ना, ती असते दिवाळी. सकाळी उठून दिवाळी पहाटेच्या निमित्ताने कानावर जे निरागस सूर पडतात ना, ती असते दिवाळी. आपल्या लोकांच्या घरी जाऊन त्यांना शुभेच्छा देऊन जो समाधान मिळतो ना, ती असते दिवाळी. आपल्या कॅमेऱ्यामध्ये कधी न विसरता येणारे क्षण कॅप्चर होतात ना, ती असते खरी दिवाळी. सगळा आनंद, सगळे सौख्य, सगळ्या स्वप्नांची पूर्तता, यशाची सगळी शिखरे, सगळे ऐश्वर हे आपल्याला मिळू दे. ही दीपावली आपल्या आयुष्याला एक नवा उजाळा देऊ दे. तुम्हाला आणि तुमच्या सर्व परिवारास दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.